सोशल मीडियावर स्क्रोलिंग करताना तुम्हाला xavier नावाच्या या माणसाची कमेंट कधी ना कधी दिसली असेल, पण या झेवियरला अजून तरी प्रत्यक्षात कोणी पाहिलेलं नाहीये. बहुतेक लोकांचं असं मत आहे की xavier हे एका व्यक्तीनं बनवलेलं एक फिक्शन कॅरेक्टर आहे. त्याची ओळख लपवण्यासाठी कोणतंही खरं नाव जगासमोर आणलं गेलेलं नाहीये. त्याच्या कमेंट्समधलं तोडकं मोडकं इंग्रजी आणि कधी कधी आलेले भारतीय संदर्भ, xavier मिस लाडूज यावरून तो परदेशात राहणारा कोणीतरी इंडियन माणूस आहे असा अंदाज लावला जातो. दुसरी पॉसिबिलिटी अशी आहे की इंटरनेटवर जो फोटो xavier म्हणून पसरला तो कदाचित एखाद्या रॅन्डम व्यक्तीचा असेल ज्याच्या पेजशी काही संबंध नाहीये. सोशल मीडियावर बऱ्याचदा अफवा पसरतात आणि झेवियरच्या बाबतीतही तेच झालं असावं. पण xavier जर खरा नाहीये तर मग हा चेहरा कोणाचा आहे? 2014च्या पकालू पपितो नावाच्या सोशल मीडिया प्रोफाईलवर तो मिनेसोटामधल्या मिनियापोलिस इथल्या एका IT फर्ममध्ये काम करतो असा दावा करण्यात आला होता. पकालू पपितो मूळचा भारतीय आहे आणि तो खूप दिवसांआधी भारत सोडून गेला होता असंही त्याच्या बायोमध्ये लिहिलं होतं. इंटरनेटवरच्या प्रत्येक पोस्टवर, प्रत्येक व्हिडिओवर या नावाने कमेंट असते. बरं, ही कमेंटही काही साधी नसते, एकदम सरकॅस्टिक आणि सटायर पद्धतीने ही कमेंट केलेली असते. आपला हसरा चेहरा आणि सरकॅझमसाठी फेमस झालेल्या झेवियरनं सगळ्या जगातल्या मीमर्सला खाद्य दिलं. पण हा कोण आहे, काय करतो याबद्दल अजूनही कुणाला काहीच माहिती नाहीये. थोडंसं मागे जाऊन पाहिलं तर काही क्लू मिळतो. 2013ला पकालू पपितो या नावाने एक ट्विटर अकाउंट सुरू झालं होतं. त्यावर रोज काहीतरी गमतीदार ट्विट्स पोस्ट होत होत्या. ते ट्विट्स लहान होतं पण कॉमेडी होतं. हे सगळे कॉमेडी ट्विट्स जगभर व्हायरल झाले. त्याला लोकांचा तुफान रिस्पॉन्स मिळायला लागला. कॉमेडी ट्विट सोबतच त्याचं नाव एखाद्या साऊथ इंडियन अंकल सारखा असणारा चेहरा लोकांना खूप आवडला. पुढच्या काही महिन्यात याच नावाने एक फेसबुक अकाउंट सुरू झालं. तिथे या अकाउंटवर ट्विटरवरचे ट्विट्स री-अपलोड केले गेले. तिथेही त्याला चांगला रिस्पॉन्स मिळाला आणि ते खूप प्रसिद्ध झाले. मग झेवियरच्या कमेंट या सगळीकडे दिसायला लागल्या. ट्विटरवर याचे 7 लाख आणि फेसबुकवर 5 लाखांपेक्षा जास्त फॉलोअर्स झाले होते. सगळं व्यवस्थित सुरू असताना 2018मध्ये ट्विटरने हे अकाउंट सस्पेंड करून टाकलं. फेसबुक प्रोफाईलही डिलीट केली गेली. पण इंटरनेटची गंमत हीच आहे की यावर कधीही कुठला ट्रेंड परत येऊ शकतो आणि हेच झालं. 29 ऑक्टोबर 2020ला झेवियरच्या नावाने एक इंस्टाग्राम पेज तयार केलं गेलं. या पेजची सुरुवात कोणी केली कुणालाच माहीत नव्हतं. त्याने स्वतःची ओळख लपवून ठेवली आणि xavier हे नाव त्याने निवडलं. सुरुवातीला या पेजवर साधे मीम्स पोस्ट केले जात होते, पण लवकरच त्याच्या कमेंट्समुळे हे पेज वेगळं ठरू लागलं. झेवियरने इतर मीम पेजेसच्या पोस्टवर आपल्या खास स्टाईलच्या कमेंट्स करायला सुरुवात केली. या कमेंट्स इतक्या कॉमेडी होत्या की लोक त्याचे स्क्रीनशॉट शेअर करायला लागले. "Xavier just left the chat, Xavier and 1000 other people like your post" अशा कमेंट्स तो करायचा आणि या कमेंट्स म्हणजे खूप मजा होती. फक्त 20 दिवसात त्याला 3.5 लाखांपेक्षा जास्त फॉलोअर्स मिळाले आणि तो सोशल मीडियावर एक ट्रेंड बनला. झेवियरच्या मीम्स आणि कमेंट्सला अचानक हाईक मिळाली याचं पहिलं कारण म्हणजे त्यांना साधलेलं टायमिंग. 2020 हे वर्ष कोविड-19मुळे लोकांसाठी आधीच कठीण होतं. लॉकडाऊनमुळे लोक घरीच बसून होते आणि सोशल मीडियावर मनोरंजनासाठी वेगवेगळा कंटेंट शोधत होते. झेवियरच्या कॉमेडी कमेंट्सनी त्यावेळी लोकांच्या चेहऱ्यावर हसू आणलं. त्याची कमेंट काही शब्दांचीच असते, पण त्यात एक प्रकारची निरागसता आणि मूर्खपणा सोबत पाहायला मिळतो, जो लोकांना भावतो आणि कॉमेडी वाटतो. दुसरं कारण म्हणजे त्याचा ट्रेंड सेट करण्याचा पॅटर्न. झेवियरने स्वतःच्याच कमेंटमधून एक नवीन फॉर्मॅट तयार केलाय, ज्याला बाकी मीमर्सनी फॉलो करायला सुरुवात केली.
झेवियर्स फील दिस किंवा झेवियर्स अप्रूव्ह सारख्या कमेंट्स इतक्या व्हायरल झाल्या की लोकांनी त्या स्वतःच्या पोस्टमध्ये वापरायला सुरुवात केली. झेवियरचा हा ट्रेंड इतका पसरला की काही ब्रँड्सनी त्याच्या स्टाईलचा वापर करून ॲड्सही बनवल्या. पण आता xavier कुणी एक व्यक्ती राहिलेला नाहीये, ही एक मुवमेंट झाली. आज झेवियरच्या नावाने सोशल मीडियावर कित्येक अकाउंट्स आहेत जे आजही बऱ्याच पोस्टवर कमेंट करत राहतात. झेवियरने सोशल मीडियावर जागाही अशी निवडली की तिथे ना त्याला कुणी टक्कर देऊ शकतं ना त्याचा कुणी आवाज दाबू शकतो. तुम्ही झेवियरच्या कमेंट्स वाचल्याच असतील. तुमची एखादी आवडती आणि आठवणारी झेवियरची कमेंट असेल तर आम्हाला नक्की सांगा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.